नितेश राणे खारेपाटणमध्ये जनतेच्या दारी, अपूर्व उत्साहात जनतेने केले स्वागत. तुमचा लाडका आमदार तुमच्या दारी अभियानाला जनतेचा उदंड प्रतिसाद.
दहावी नंतर काय? आजच भेट द्या आमच्या सिंधुदुर्ग अकॅडमीला. अकरावी बारावी विज्ञान शाखेत प्रवेश घेऊ इच्छिणाऱ्या विद्यार्थ्यांसाठी coaching plus junior college integrated batch. Indrayani शिक्षण प्रसारक मंडळ डिगस संचलित Pushpasen Sawant junior college of science आणि सिंधुदुर्ग अकॅडमी. सलग पाच वर्षाची शंभर टक्के निकालाची यशस्वी परंपरा. सिंधुदुर्ग अकॅडमी. आमचे courses I I T J E E, NEET, M H T C E T, state board. Sindhudurg अकॅडमीच का? I I T J E E नीटचे प्रशिक्षण घेण्यासाठी कोटा, हैदराबाद, दिल्ली या ठिकाणचे तज्ज्ञ आणि अनुभवी प्राध्यापक आता सिंधुदुर्ग अकॅडमीमध्ये. शिवाय अद्ययावत तंत्रज्ञान, डिजिटल पॅनल, अद्ययावत इमारत आणि निसर्गरम्य परिसर, सर्व सोयींनी युक्त हवेशीर क्लासरूम आणि लॅब, सुसज्ज ग्रंथालय तसेच प्रशस्त अभ्यासिकेची सोय. त्वरा करा, प्रवेश सुरू झाला आहे. मर्यादित जागा, प्रथम प्रवेश घेणाऱ्यास प्राधान्य. आमचा पत्ता सिंधुदुर्ग अकॅडमी, पुष्पसेन ज्ञानपीठ, मुंबई गोवा हायवे, ओरोस, वाडी हुमरमळा. संपर्क ऐंशी शून्य सात त्र्याण्णव एकतीस शहाऐंशी, एक्याण्णव अठ्ठावन्न अठ्ठ्याहत्तर त्र्याऐंशी पंचेचाळीस, सत्याऐंशी अठ्ठ्याऐंशी दहा अठरा त्रेपन्न. फक्त एक भेट तुमच्या आयुष्याची निर्णायक संधी ठरू शकते.
कणकवली देवगड वैभववाडी मतदारसंघाचे आमदार नितेश राणे यांनी तुमचा लाडका आमदार तुमच्या दारी जनसंपर्क मोहीम सोमवारपासून सुरू केली. श्रावण महिन्यातील पहिला सोमवार याचा योग साधून आमदार नितेश राणे यांनी श्री क्षेत्र कुणकेश्वर मंदिर येथे दर्शन घेतले. यावेळी त्यांच्या मातोश्री सौ नीलम राणे यांच्या समवेत श्री कुणकेश्वर येथे पूजा केली. सोमवारी पहिल्या दिवशी खारेपाटण येथे गाव भेटीचा कार्यक्रमास जनतेचा उत्स्फूर्त प्रतिसाद लाभला. श्री काळभैरव मंदिर येथे आशीर्वाद घेत आमदार नितेश राणे यांनी आपल्या जनसंपर्क मोहिमेचा शुभारंभ केला. खारेपाटणमधील ग्रामस्थांशी नितेश राणे यांनी संवाद साधून त्यांच्या समस्या जाणून घेतल्या, त्यांचे म्हणणे ऐकून घेतले. खारेपाटण व्यापारी संघटना, आरोग्य विभाग, वीज वितरण, एस टी महामंडळ, रिक्षा संघटना, महिला बचत गट, सहकार, शैक्षणिक विभाग अशा सर्वच क्षेत्रातील लोक या जनसंपर्क मोहिमेत सहभागी झाले होते. प्रत्येक क्षेत्रातील लोकांनी आमदार नितेश राणे यांच्या माध्यमातून झालेल्या कामाबद्दल आभार मानले व आपल्याला हव्या असलेल्या काही सोयी सुविधांबद्दल नितेश राणे यांच्याशी दिलखुलास चर्चा केली. मागच्या लोकसभा निवडणुकीत झालेले मतदान यांची चर्चा करून येणाऱ्या विधानसभा निवडणुकीत सुद्धा आपल्या खारेपाटणवासियांचा निवडणुकीत सकारात्मक प्रतिसाद व पाठिंबा असेल असा विश्वास आमदार राणे यांनी व्यक्त केला. खारेपाटण येथील पुराची समस्या, बाजारपेठ येथील रस्त्याची समस्या, शाळेच्या विद्यार्थ्यांच्या बसची समस्या, खारेपाटण येथील ट्रॅफिकची समस्या, सुख नदीतील गाळ उपसाची मागणी तसेच खारेपाटण बस स्टँड येथील जुने शौचालय पाडून रिक्षावाल्यांना जागा मोकळी करून देण्याची मागणी, खारेपाटण येथील रिंग रोड तसेच संरक्षक भिंत अशा अनेक विषयांवर उपस्थित ग्रामस्थांनी चर्चा केली. या सर्व मागण्या व समस्या जाणून घेऊन आमदार नितेश राणे यांनी लोकांना सांगितले की या सर्व तुमच्या समस्या व मागण्या आहेत, त्यावर उपाय काढून सर्व कामे पूर्ण करण्यात येतील.
जनता पक्ष या कणकवली देवगड विधानसभाच्या माध्यमातून आम्ही गावभेट दौरे सुरू केलेले आहेत, जेणेकरून येणाऱ्या विधानसभेला आम्हाला आमच्या या खारेपाटण गावातल्या जनतेचा आशीर्वाद मागण्याच्यासाठी आम्ही परत एकदा जनतेमध्ये गेलेलो आहे. आता अर्धा पाऊण तास मी जनतेबरोबर बसलो, संवाद साधला. शेवटी गेली दहा वर्ष मी मतदार म्हणून ह्यांना पाहिलं नाही, पण माझ्या घरातले सदस्य म्हणून हे सगळेजण माझ्याबरोबर आहेत, माझ्याशी संवाद सातत्याने साधतात. आजही मनमोकळी चर्चा केली आहे, काही प्रश्न त्यांनी माझ्यासमोर मांडलेले आहेत आणि येणाऱ्या विधानसभेच्या निवडणुकीच्या दृष्टिकोनातून खारेपाटण गाव म्हणून काय भूमिका घेतली पाहिजे याबद्दल थोडी आमची प्राथमिक चर्चा झाली आहे. म्हणून एक एकंदरीत सकारात्मक चर्चा झाली असल्यामुळे मला विश्वास आहे येणाऱ्या निवडणुकीमध्ये या बैठकीचा प्रतिबिंब तुम्हाला दिसेल.
ॲग्रिकल्चर क्षेत्रात करिअर करायचं आहे तर एक उत्तम पर्याय सांगुळवाडी वैभववाडी येथे कृषी क्षेत्रातील नामांकित शिक्षण संस्था श्री अनगर सिद्ध शिक्षण प्रसारक मंडळ संचलित डॉक्टर बाळासाहेब सावंत कोकण कृषी विद्यापीठ दापोली संलग्न अग्रगण्य शिक्षण संस्था. आमची सांगुळवाडी वैभववाडी येथील विविध शैक्षणिक दालने, कृषी महाविद्यालय, कृषी जैव तंत्रज्ञान महाविद्यालय, उद्यानविद्या महाविद्यालय, अन्न तंत्रज्ञान महाविद्यालय. संस्थेची ठळक वैशिष्ट्ये: प्रशस्त आणि सुसज्ज इमारत, निसर्गरम्य परिसर, प्रशस्त ग्रंथालय व वाचन कक्ष, मुला मुलींसाठी स्वतंत्र वसतिगृह व कॅन्टीन सोय, सर्व आधुनिक उपकरणासह अद्ययावत सुसज्ज प्रयोगशाळा, तज्ज्ञ व अनुभवी शिक्षक वर्ग, विद्यार्थ्यांसाठी शिष्यवृत्तीची सोय, सर्व सोयी सुविधांनी परिपूर्ण जिमखाना, खेळाचे मैदान, इंटरनेट व वायफायची सोय, प्लेसमेंटची सुविधा. मग आजच प्रवेश नोंदवा. प्रवेशासाठी संपर्क nine zero two one eight four nine five two five, eight one zero eight four one six one five zero, seven five eight eight three six five eight seven two. महाविद्यालयाचा पत्ता: मुक्काम पोस्ट सांगुळवाडी, तालुका वैभववाडी, जिल्हा सिंधुदुर्ग.
यावेळी खारेपाटण सरपंच प्राची इसवलकर, उपसरपंच महेंद्र गुरव, तालुकाध्यक्ष संतोष कानडे, मिलिंद मेस्त्री, माजी जिल्हा परिषद सदस्य बाळा जठार, विधानसभा मतदारसंघ प्रमुख मनोज रावराणे, माजी सभापती दिलीप तळेकर, माजी पंचायत समिती सदस्य तृप्ती मालवदे, माजी सरपंच रमाकांत राऊत, व्यापारी असोसिएशनचे अध्यक्ष प्रांजल कुबल, भाजपा शक्ती केंद्र प्रमुख सूर्यकांत भालेकर, सुधीर कुबल, मधुकर गुरव, विजय देसाई, प्रवीण लोकरे, भाऊ राणे, श्री कोरगावकर, नंदकिशोर कोरगावकर, रवींद्र शेटे, इस्माईल मुकादम, यशवंत रायबागकर, शेखर शिंदे, ग्रामपंचायत सदस्य क्षितिजा धुमाळे, मनाली होनाळे, दक्षता सुतार, आस्ताली पवार, अमिषा गुरव, जयदीप देसाई, किरण कर्ले, सुधाकर ढेकणे, उज्ज्वला चिके, आस्था पाटणकर, बचत गट अध्यक्षा, खारेपाटण दूरक्षेत्रचे अंमलदार उद्धव साबळे आदीसह अनेक महिला वर्ग व खारेपाटण येथील सर्व ग्रामस्थ जनसंपर्क मोहिमेसाठी उपस्थित होते.
देव आशीर्वाद देऊ त्यांची भक्ती काम करून दे आणि तुका श्री पाहून करून दादा सर्वेशी संबंध.
Number one Nirdhar news, Kharepatan.